आज तर मी असं काम केलं, मी कोणाला सांगू नाही शकत. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा आदेश ब्लॉगर. आपल्या आय डीला कोण जर फॉलो नसन केलं तर त्यांना फॉलो करून घ्या. आज आपल्याला तीन रूमच्या झऱ्या मारणं आहे मित्रांनो, त्यासाठी आपण चाललो कामावर. हे आपले आपले ठेकेदार, ठेकेदारच्या गाडीवर बसून आपण निघालो आपल्या साईडवर जाण्यासाठी. हे निघालो आपल्या साईडवर जाण्यासाठी. हे पोचलो आपण आपल्या साईडवर. हे आहे ते बाथरूम जिथं आज आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. इथं आपल्याला प्लंबिंगच्या झऱ्या मारणं आहे. तर आपण करू आपल्या प्लंबिंगची मार्किंग. सर्वात पहिले तर आपण मार्किंग घेतली करून, मार्किंग करून आपलं आपण बांधला आपला दुपट्टा आणि कटर घेतलं चालू करून भिडलो आपण झऱ्या मारण्या. झऱ्या मारून आपण एकदम ब्रेकरनं फोडून झऱ्या सगळ्या करून टाकल्या फिनिश. आपल्या तीन बाथरूमच्या झऱ्या फिनिश करून आपण चाललो मित्रांनो घरी. आपलं आजचं काम इथं संपते. ते आलो तर आपली पलटण तर बसलीच होती. मग पलटणची भेट घेऊन आपण गेलो घरात.
A few moments later.
संध्याकाळ झाल्यावर मग आला आपल्याला प्रसन्नाचा फोन. मग प्रसन्नानं बोलावलं आपल्याला अमरावतीत. अमरावतीत आपण आता ॲटो करून आता चाललो अमरावतीत. ॲटोत बसलो आपण मित्रांनो. हे पाहू शकता अमरावती सिटी. मग पोचलो आपण आपल्या या लोकेशनवर म्हणजे दस्तूरनगरमध्ये. मग आला आपल्याला आपला भाऊ घ्यायसाठी. त्याच्या गाडीवर बसून आपण चाललो आता त्याच्या घरी. त्याच्या घरी येऊन मित्रांनो मग त्या शिडी घेऊन आपण गेलो मंदिरावर. मंदिरावर आपल्याला आज लाईट लावायचं होतं मित्रांनो टॉपवर. मंदिराच्या कळसावर चढासाठी आपण शिडीवर गेलो. मग शिडीवरून आपण चढलो आपण मंदिराच्या कळसावर. मंदिराच्या कळसावर चढून आपण तिथचा लाईट चेक केला. लाईट झाला होता खराब, तर लाईट आपण चेंज करून आलो. मग लाईट चेंज करू त्याचा लाईट चेंज करून हे पाहू शकता लोकेशन किती हाईटवर आपण काम करून आलो होतो. लाईट चेंज करून आपण लाईट झाला चालू. लाईट चालू करून आलो आपण घरी खाली. हे पाहू शकता लाईट. हे जायचा वेळ झाला तर आपल्या भावाला त्याच्या घरी शिडी घेऊन दिली सोडून त्याच्या गाडीवर बसून मग आलो आपण बडनेरा. बडनेरा पोचून आपल्या भावानं आपल्याला सोडून तो गेला अमरावतीले. तर आजचा ब्लॉग इथंच संपते मित्रांनो, भेटून एक ब्लॉगमध्ये.